पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची, द्यायचं काहीच नाही. त्याला एक मन सुद्धा आहे, पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही. राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारचे. तो जी आर कोणी रद्द करू शकत नाही, कोणाच्या बापाचे टप्पर नाही त्याला हात लावायचा. शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही. शेतकऱ्यावरती संकट आलंय, संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती. पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळं शेतकऱ्यांना भोगायला नको होते, परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे. आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची, द्यायचं काहीच नाही. त्याला एक मन सुद्धा आहे, पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही. नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंब टिंब दाखवायची अशी सवय. आता ते शेतकऱ्याला त्यांना दाखवावं लागणार आहे एखादा बार. आशाला लावायचं आणि टिंब टिंब काय आहे ना, तर ते आता दाखवावंच लागणार आहे शेतकऱ्यांना. आपण लढू. दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारचे, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. नसं जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जातील. आता नाही जाऊ द्यायची, एकदा सगळ्यांनी ताकद लावायची. शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलनात उभा राहायचं.
बरं, दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी मोर्चे निघत आहेत, नागपूरला निघाला, अनेक ठिकाणी निघाले. त्यावरून बावनकुळेंनी असं स्पष्टीकरण दिलंय की दोन सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं योग्य होणार नाही. मात्र हैदराबाद गॅझेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतेच लागू आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा कुणबी समाजाला त्याचा फायदा होणार नाही, त्यामुळे ओबीसी नेत्यांनी उगीच गैरसमज करू नये.
ती राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं, ओबीसीचं त्यांना देणं घेणं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा, सभाला गर्दी करायची, मोर्चाला गर्दी करायची. ओबीसी नेत्याची धडपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे, ओबीसीच्या हितासाठी नाही. आणि दुसरा मुद्दा, तो जी आर कोणी रद्द करू शकत नाही, कोणाच्या बापाचे टप्पर नाही त्याला हात लावायचे. मी आहे ना इथं, मी बघतो ना कोण कोण काय काय करतं.
मग बावनकुळे
आणि त्या जी आरमुळं मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळा आरक्षणात जाणार, पुरा कोणी राहत नाही. आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं की त्या त्या पाच जिल्ह्यासाठी, मग मराठवाड्यात पाचच जिल्हे होते पहिले, आता त्याचे आठ झाले.
आता जी आरच त्याच्यासाठी आहे ना, आता सातारा संस्थांसाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी निघल. मी चाललोय बरोबर, आणि मराठ्यांनी दम्मादम्माने जावं ही सुद्धा माझी अपेक्षा
पण हे नेते सातत्याने आक्रमक होत आहेत की हा जो जी आर आहे तो ओबीसी आरक्षणावर घाला घालण्याचा असलं म्हणतायत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात की ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागत नाही. नेमकं खरं काय मानायचं, खरं काय आणि खोटं काय?
नाही. आमचं तर खरं आहे, आम्हाला माहित नाही, फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी आहे. मला कृती लागती. जी फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय तो ढळू देऊ नये त्यांनी, आमची एवढीच अपेक्षा आहे. मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे.
बरं,
जे आरचा ओके योग्य आहे, त्याचं काही टेन्शन नाही. तो बिघडला बी थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे, त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला. प्रमाणपत्र वितरित पाहिजे, नाही तर फडणवीस साहेबाला असं वाटेल इकडं ओबीसीला आम्ही म्हणतो तुम्हाला धक्का लागत नाही, म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता, आणि मराठ्याला सांगायचं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश, हे माझ्यापैकी चालत नसतं. तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला, पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे. जो आम्हाला देईल त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकदीनं त्याच्या मागे उभा राहणार. पण या तात्पुरता आनंद हा आपल्यापाशी जमत नाही. हा तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं आम्ही, त्यात काय, पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला डाव वाटत असेल की आम्ही ओबीसीला म्हणतो धक्का लागत नाही म्हणजे ओबीसी तुमच्याकडेच राहणार, मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मराठी तुमच्याकडेच राहणार, मग ह्या भ्रमात मात्र राहू नका, कारण इथं मनोज जरांगे हे लक्षात ठेवायचं.
बरोबर.
मी तात्पुरत्या आनंदावर जगत नाही, मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत.
पण या काढले.
जे आर एकदम ओके, त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुकच आहे.